चला आज कृष्णाचा ड्रेस शिवूया आपण लोकरचा. थंडी खूप वाढलेली आहे, त्याच्यामुळे आपण थंडीसाठी उलनचा एक ड्रेस बनवूया. त्यासाठी लागणारे दोन कलरचे लोकर घ्या, सफेद आणि लाल घेतली आहे मी. तर वीस साकळ्या टाकून राऊंड तयार केली. राऊंडच्या नंतर आणखीन विन एक राऊंड विणकाम व्हाईटच लोकरने केली. नंतर लाल लोकर पकडून दोन राऊंड तयार केली लाल धाग्याने. तुम्हाला जर विणकाम करता येत नसेल तर निरीक्षण करून दोन तीनदा बघा, खूप सोपे आहे विणायला. दोन राऊंड झाल्यानंतर अशा मी सहा सहा साकळ्या घालून आणखीन राऊंड तयार केली.
एक, दोन, तीन,
खूप निरीक्षण करून बघा तुम्ही, सोपीच पद्धतीने शिवलेले आहेत.
चार, पाच, सहा.
सहा प्रकार सहा धाग साकळ्या घेतल्यानंतर इथून दोन वेळ विणकाम करणे. माझ्याकडे ही सुई खूप जुनी आहे, वीस पंचवीस वर्ष झाली बहुतेक हिला, त्याच्यामुळे लोकर जरा लवकर येत नाही. आणखीन नवीन पद्धतीची स्टीलची सुई पण येते, खूप छान पटपट तिने विणकाम करता येते. पण माझ्याकडे हे जुनी असल्यामुळे मी हिनं काम करत आहे. तुम्ही दुकानात जनरल स्टोर्समध्ये घेऊ शकता आणि विणकामाला सुरुवात करू शकते. तुम्हाला जर विणकामात आवड असेल तर मला कॉमेंटमध्ये पाठवा, मी नवीन नवीन प्रकारे विणकाम तयार करेन आणि
दोन, तीन, चार, पाच, एक, सहा.
यूट्यूबवर टाकेन.
एक, दोन,
खरोखरच आवड असेल तुम्हाला तर मी ही दोन ड्रेस शिवलेली आहे लोकरचे, पण एक शॉर्टमध्येच व्हिडिओ टाकली.
तीन.
आता हा थोडा मोठा व्हिडिओ बनवत आहे, कारण की बऱ्याच जणांना आवड असते तर विणता येत नाही, विणता येते त्यांना, आपल्याला डिझाईन वगैरे कशा करायच्या काही समजत नाही. केव्हा केव्हा ते यूट्यूबच्या माध्यमानेच आपण नवीन नवीन प्रकारे शिकू शकतो आणि विणू पण शकतो. हे झालं पूर्ण राऊंड कृष्णाच्या ड्रेसाचा. आता वरती आपल्याला त्याचा वरचा कापड तयार करणे टोपीचा. डायरेक्ट आपण इथं टोपी पण तयार करत आहोत. सोपी आणि एकदमच सोपी पद्धत आहे, काहीच भारी नाही. इथं तीन साकड्या टाकली आणि वाढवत वाढवत आणखीन जायचं आहे. थोडा अर्ध्याला जास्तचा राऊंड तयार करणे आहे. अर्ध्याला जास्त राऊंड तयार झाल्यानंतर वाढवत वाढवत आणखीन खूप न्यायचं त्याला चारदा आणि दोन्ही याचे भाग धरून इथे झाला आहे पूर्ण राऊंड माझा. आता थोडा समोर बघा, जागा मी ती खुली ठेवत आहे, कारण की ती समोर कृष्णाचा तिथून चेहरा वगैरे दिसेल, एक हात पण बाहेर काढता येईल. आणि हे आपल्याला आणखीन डब्बल टिब्बल विणत विणत नेऊन पुरा शेवटचे कंप्लीट करणे आहे. दोन्ही बाजूनी आता हे झाले विणकाम तयार. बघा असं तयार झालेलं आहे. आता याचा करायचा आहे आपल्याला एक बंद शिलाई, अशी दोन्ही बाजून पॅक शिलाई करून घ्यायची आहे. आपण एकाच बाजू टाकतो जेव्हा उलटी घेऊन घ्यायची आहे, उलटी मग सरळ करायची, उलट्या बाजूनी पॅक करून घ्यायची. पूर्ण पॅक झाल्यानंतर इथे कॅमेरा जरा पकडायला कोणी नसल्यामुळे मी निरीक्षण करून बघा, तुम्हाला विणकाम कशी करते ते दिसेलच. विणकाम कंप्लीट झालेलाच आहे इथं आता पूर्ण कानाचा आपला ड्रेस हा झाला आहे तयार आपला कंप्लीट. शेवटचा भाग धागा तोडून घेतली मी तर आणि खिचून झाल्याआधी हा पलटून घेतली. हा झाला आहे आपला कृष्णाचा ड्रेस. धागा वगैरे दिसत असेल तर तो सुईने दुसऱ्या बाजूला खिचून घेणे आणि धाग्यामध्ये आतमध्ये धागा बरोबर लटकून ठेवणे, बाहेर काही दिसत नाही. दोन्ही बाजूनी घालाल तरी पण सारखा आणि समान दिसणार ड्रेस.
हा झाला आहे आपला कंप्लीट ड्रेस. आता चला आपण कानाला घालून पाहूया. हा थोडा मोठ्या कानासाठी आहे, पण माझ्याकडे छोटा कृष्ण असल्यामुळे मी त्या छोट्या कृष्णाला घालून देते. हा दुसऱ्या मोठ्या कानासाठी मी बनवलेली आहे. बघा, झालेला आपला कंप्लीट ड्रेस तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथं घालून दिलेली आहे.